तर आज एकादशीची गर्दी बघा, इकडं आलेत. कालपासून भरपूर गाड्या आहेत इकडं. आणि नंतर इकडून आवाज पण यायला लागलाय काहीतरी. नंतर इकडं इमर्जन्सीसाठी एक ॲम्ब्युलन्स पण आहे इथं. आणि इकडं गाड्या भरपूर होत्या आज. उद्या कमी होईल बहुतेक गर्दी सगळी. आणि इतकी लोक आलेत, त्यामुळे आमच्या मोबाईलचं कुणाच्याच नेटवर्क वगैरे काही चाललं नाही, त्यामुळं व्हिडिओ पण टाकले नाहीत आणि काहीच नाही, निवांत बसलो. तुम्ही का बाहेर बसलाय? एवढा इंटरेस्ट आहे काय ऐकायला? तर चालले बाहेर आणि मॉलमध्ये चालले होते आणि बघा गर्दी बघा, तुम्हाला दाखवते जवळ. तर भरपूर अशा गाड्या आहेत. आता तसं म्हणलं तर आता एक जवळपास दुपार आहे, म्हणजे 4 वाजत आलेत आता, त्यामुळे गर्दी कमी झाली थोडीशी, नाहीतर भरपूर गर्दी होती. आणि हा व्हिडिओ आता कधी येतोय काय माहिती, कारण नेटवर्कच फोनला नसल्यामुळे मला व्हिडिओज टाकायला येत नाहीत. हे बघा इकडं पण किती गाड्या आहे, सगळीकडे गाड्याच गाड्या. इथं मी मॉलला चालले, उद्या उपवास सोडायला पोळ्या करायच्या, तर डाळ वगैरे थोडीशी घ्यायची होती, तर ते आणायला चालले मी. झोपले तसे काय काय. हॅलो नमस्कार. तर काल झाली एकादशी आणि आज एकादशी सोडायला मी बनवते पोळ्या. तर डाळ शिजवून मी घेतली, पुरण वगैरे तयार केले. आता आमटीची तयारी आहे. आणि इथं जे येळवणीचं पाणी होतं ना, तर ते पाणी गरम करायला ठेवले मी. आणि डाळ मी सकाळी लवकरच तयार करून, पुरण कसं थोडंसं थंड झाल्यावर पोळ्या छान होते, त्यामुळं मग मी पुरण तयार करून फ्रीजमध्ये ठेवले. आता फक्त पीठ मळायचं राहिले आणि पोळ्या करायला मला काही जास्त वेळ लागत नाही, लगेच होते. सगळे मसाल्याची तयारी करून घेते आता. सगळ्यात पहिली खोबरं भाजून घेतल्यानंतर कांदा पण घेतला, ह्याच्यामध्येच अद्रक लसूण आणि टोमॅटो. तर हे टोमॅटो पण हलकं भाजून घेतलं, असं काही जास्त भाजलं नाही, थोडंसं आपलं परतून घेतले. हे बघा, एक टोमॅटो छोटासाच आहे, गॅस बंद करूया, गॅस चालूच आहे. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे हे यंत्र आहे खरं तर पुरण वाटायचं, आणि ह्याने मग थोडंसं पुरण राहतं शिल्लक शेवटचं, तर ते मी ह्या भांड्यामध्ये बारीक केलं, तर ते आता ह्याच्यात हे करू.
मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं ते हे सगळं बारीक करते आणि पहिले आमटी बनवून घेते. तर मसाला बारीक करून घेतला. आता फोडणी द्यायला लागली. कडे कडे नाही, पातेल्यामध्ये करते. छोटं पातेलं आता पुरण काढलं आहे, त्यामुळे हे जास्तच मोठं पातेलं आहे. त्यामुळे आता तेल आणि आमटीमध्ये थोडंसं तेलकट असल्यावर छान लागते तेल असल्यावर, त्यामुळे तेल जरा जास्त घातलं. तर मोहरी आणि पातेलं पातळच आहे, त्यामुळं मग त्याला काय लय फोडणी पटकन बसते. तडू तडू दे जरा मोहरी.
काय लागलंय बघून
काय म्हणताय?
काय लागलंय?
कधी जेवण झालं? चालतंय. मला वाटतंय काहीतरी हे लागलं असेल हो,
हा
प्रदर्शन असेल कशाचं तर, दिसत तसंच होतं ना.
म्हणजे
त्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेते आता. आणि ह्यात थोडंसं पाणी धुवून घालावं. आणि त्याच्यात कांदा टोमॅटो भाजलेला तर ते पॅन. आता हे रिकाम झालं की ह्याच्यामध्ये आता लगेचच भात लावणार आहे. आणि मंग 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 पोळ्या. कधी जायचं बघायला मग? जेवण झाल्यावर का संध्याकाळी?
काय पाऊस जेवण करून चालायचं.
हो, तिथे जे फिरतोय ते तिकडं जायचं खरं. हा हा, वास छान यायला लागला. मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून थोडासा. पकड पकड करू केलं.
मसाला छान तेल सुटेपर्यंत, म्हणजे तेल सुटले आता. तर इथं हे धना पावडर आहे, किचन किंग मसाला. हळद संपत आली, हळद घ्यायच्या डब्यातली. तर आता बघू थोडी निघते का टाकण्यापुरती. तर पहिले कमीच वाटते, थांबा हळदच काढते पहिली. थोडं तोपर्यंत धना पावडर घालते. किचन किंग मसाला, धना पावडर. गॅस कमी करते, अजून हळद घालायची. काढली बघा हळद, कसलीच हळद नव्हती. आणि आता घालू हळद. आता हळदीशिवाय पण कलर येत नाही, सगळं बरोबर मापात पाहिजे असतं. हळद आणि मीठ असं आहे की ते बरोबर मापातच पाहिजे. बाकीचे मसाले इकडं तिकडं कमी जास्त झालं तर चालतं. तर चटणी राहिली घालायची, झाकण लावते पहिला. आणि डब्यात असं ठेवून ठेवूनच घाण होते, काहीतरी इकडट्यावर घाण असते. इथं ठेवलेला तेलाची किटली आणि चिकन मसाला पण काढला. मी चिकन मसाला पण घालत असते बरं का, त्यात काय चिकन नसतं काय, पण म्हणते चिकन मसाला कसा घालताय. चटणी आता ही आमची चटणी एवढी तिखट नाही, त्यामुळे मी आता 2 चमचे घालते. आणि तिखट तसं पण जास्त करतच नाही आमटी. कलरचं पण आहे, घालू का नको, कलर छान येतोय आमटीला. थोडंसं पाणी घालते म्हणजे मसाला अजून छान भासेल पाण्यामध्ये. ह्याला उकळी आले का? अजून आले बघ, कमी गॅसवर ठेवले त्यामुळे त्याचं चालले हळूहळू हळू उकळीचं काम. आणि इथं पावडर आहे पण घालू का, राहू द्या नाही तर आता आहे कलर. हा चिकन मसाला घातला ना, बाकी कलर घालायची गरज नाही, कारण हा कलरफुल आहे बघा, त्यात आणला तर किती दिसतं, त्यामुळे कलर येतोय छान. झालं, ह्याला उकळी आले. मसाला पण भाजला, त्यामुळे मसाला काय भाजत नाही तुम्ही. आता तडका बसतोय बघा, आवाज ऐका फक्त आता. छान आवाजच नाही आला, असं म्हणतात की आवाज नाही आला तडका नाही बसला आमटीला. काय झालं काय माहिती असं त्यात. त्याच्यावरून कोथिंबीर घालायची आणि कमी गॅसवर छान उकळी काढायची आणि आपली आमटी तयार झाली. आता पीठ मळायचं आहे मला आणि ह्या कुकरमध्ये भात लावून घे. भजी खाऊ नकोस ना मॅम. हे पारुशा पुरा तर मस्त अशी पुरणपोळी खाऊन आम्ही बसलो होतो आणि पोळ्या खाल्ल्या काय सांगायचं, इतकं आळस आलता ना. मी बसले होते, झोपले होते खरं तर. एक क्लायंट आलतं मला, मग त्यांनी उठवलं मला, आयब्रो केला मी आणि ते नुकतंच आता गेलं असतील तोपर्यंत पाऊस चालू झाला. आणि मस्त असा वारी संपल्यानंतर पाऊस यायला लागला, म्हणून खरं नशीब आपलं बरं, नाहीतर किती बिचारे. तरी पण अजून वारकरी आहेत बरं का, वारकरी असणार, पण बऱ्यापैकी गेले असतील, 50% गेले असतील आणि 50% असणारच आहेत. आणि पावसाला सुरुवात झाली, छान असं पाऊस पडायला लागलाय बघ.